ओम गण गणपतेय नमः. नमस्कार, मी Chandrashekhar Gangan माझ्या भावाच्या विवाह सोहळ्याच्या या चित्रफितीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. मंडळी, हिंदू विवाह हा एक धार्मिक आणि सामाजिक संस्कार आहे, जो दोन व्यक्तींना पती पत्नी म्हणून एकत्र आणतो. हिंदू विवाह हा केवळ दोन व्यक्तींमधील बंधन नसून दोन्ही कुटुंब नात्यांच्या रेशीम गाठीने बांधले जातात. हिंदू विवाह हा वेद काळापासून चालत आलेला आहे. अनंता वै वेदाः. ब्रह्मदेवाने वेदाची रचना पुरुषसूक्तीमध्ये केली आहे. वेदांमध्ये प्रत्येक मानवावर 16 संस्कार केले जावेत असे म्हटले आहे. त्यातील विवाह हा 15वा संस्कार. विवाह ह्या शब्दाची व्युत्पत्ती वि अधिक वह म्हणजेच विशिष्ट मार्गाचे जीवन, कुळ, समाज वाहून नेणे असा याचा अर्थ आहे. सहधर्मचरण, सहनशीलता, संयम, सहकार्य, निष्ठा व कर्तव्यदक्षतेचे एक व्रत म्हणजेच विवाह. विवाह हा हिंदूंचा संस्कार आहे. चला तर मंडळी, या लग्न सोहळ्यात आपण या चित्रफितीच्या माध्यमातून उपस्थित राहून वधूवरांस आपले आशीर्वादरूपी आहेर नक्कीच द्या.
विलेपनार्थे चंदनम सर्व लोक नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. आता भरवा ते काय पण भरवा इकडे.
करेवाले कोण आहे? करेवाले.
मामा.
काय लेवल?
सावकाश सावकाश. हा हा, राहू दे, राहू दे. थांबा तिथे.
लग्न व शुभकार्यासाठी हॉल व उत्तम व रुचकर जेवणासाठी माफक दरात व्यवस्था. नारकर केटरर्स.
शाही जोड़ा पहन के आई जो बन ठन के, वही तो मेरी स्वीट हार्ट है। शर्माई सी बगल में जो बैठी है दुल्हन के, वही तो मेरी स्वीट हार्ट है। शाही जोड़ा पहन के आई।
झुमका गिरा दे जो मिला ले अगर वो नजर से नजर मिटा दे, नच के दिखा दे सबकी धड़कन भी कदम से कदम मिला दे, लहरों सी चाल के जाल बिछा।
बेथलपुर मां सुन ले ओ छोरिया, झूमे नगरिया, जब जब ये घूमे कमर यार तारी कमरिया, कमर यार तारी कमरिया। बेथलपुर मां सुन ले ओ छोरिया, झूमे नगरिया, जब जब ये घूमे कमर यार तारी कमरिया, कमर यार तारी कमरिया।
और छुपती हैं तो बस जैसे अज़ां ख़त्म हुई है।
ਉਸ ਦਿਨ ਲੱਗਦਾ ਏ ਸੂਰਜ ਵੀ ਜਿਵੇਂ ਲਹਿੰਦੇ ਵੱਲ ਤੋਂ ਚੜ੍ਹਨਾ ਜੀ। ਗੱਲ ਪੱਕੀ ਮੇਰੀ ਕਿਸਮਤ ਨੇ ਮੇਰੀ ਸ਼ਿੱਦਤ ਮੂਹਰੇ ਹਾਰਨਾ ਜੀ। ਆਥਣ ਤੇ ਸਰਗੀ ਮਿਲਣਗੀਆਂ, ਬੰਜਰਾਂ ਵਿੱਚ ਕਲੀਆਂ ਖਿਲਣਗੀਆਂ। ਆਥਣ ਤੇ ਸਰਗੀ ਮਿਲਣਗੀਆਂ, ਬੰਜਰਾਂ ਵਿੱਚ ਕਲੀਆਂ ਖਿਲਣਗੀਆਂ, ਟਿੱਬਿਆਂ ਤੇ ਹੋਣੀਆਂ ਛਾਵਾਂ। ਜਿਸ ਦਿਨ ਤੂੰ ਮੇਰੀ ਹੋਵੇਂਗੀ, ਮੈਂ ਕਿਤੇ ਪਾਗਲ ਨਾ ਹੋ ਜਾਵਾਂ। ਜਿਸ ਦਿਨ ਤੂੰ ਮੇਰੀ ਹੋਵੇਂਗੀ, ਮੈਂ ਕਿਤੇ ਪਾਗਲ ਨਾ ਹੋ ਜਾਵਾਂ। ਜਿਸ ਦਿਨ ਤੂੰ ਮੇਰੀ ਹੋਵੇਂਗੀ।
ਹਰ ਦਿਨ ਚੜ੍ਹਨਾ ਦਸਵੀਂ ਵਰਗਾ, ਹਰ ਰਾਤ ਦੀਵਾਲੀ ਹੋਣਗੀਆਂ। ਰੋਈਆਂ ਵਿੱਚ ਰੌਣਕ ਭਰ ਜਾਣੀ, ਅੱਕਾਂ ਚੋਂ ਮਹਿਕਾਂ ਆਉਣਗੀਆਂ। ਹਰ ਦਿਨ ਚੜ੍ਹਨਾ ਦਸਵੀਂ ਵਰਗਾ, ਹਰ ਰਾਤ ਦੀਵਾਲੀ ਹੋਣਗੀਆਂ। ਰੋਈਆਂ ਵਿੱਚ ਰੌਣਕ ਭਰ ਜਾਣੀ, ਅੱਕਾਂ ਚੋਂ ਮਹਿਕਾਂ ਆਉਣਗੀਆਂ। ਤੁੰਬ ਨਰਮ ਕਪਾਹ ਦੀ ਛੱਟ ਕੇ ਮੈਂ ਹੱਥਾਂ ਨਾਲ ਬੱਤੀਆਂ ਵੱਟ ਕੇ ਮੈਂ ਤੇਰੇ ਰਾਹ ਵਿੱਚ ਦੀਪ ਜਗਾਵਾਂ। ਜਿਸ ਦਿਨ ਤੂੰ ਮੇਰੀ ਹੋਵੇਂਗੀ ਮੈਂ ਕਿਤੇ ਪਾਗਲ ਨਾ ਹੋ ਜਾਵਾਂ। ਜਿਸ ਦਿਨ ਤੂੰ ਮੇਰੀ ਹੋਵੇਂਗੀ ਮੈਂ ਕਿਤੇ ਪਾਗਲ ਨਾ ਹੋ ਜਾਵਾਂ। ਜਿਸ ਦਿਨ ਤੂੰ ਮੇਰੀ ਹੋਵੇਂਗੀ।
झायला हिचा साखरपुडा, भरला हाती हिरवा चुडा. झायला हिचा साखरपुडा, भरला हाती हिरवा चुडा. हल्दी लावून पिवली करा. लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला.
चला ना फटाफट, नाही तर पुढे नंतर येऊन उशीर झाला.
लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला.
चला चला हळू थांब सुरू.
लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला.
ती करायची.
लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला.
दोन वाजे.
खाली आहे इकडे.
पुढे बघ फक्त.
उजवाच पाय.
हा.
नाव घे आता.
हम्म.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण.
हा.
समीर रावांचं नाव घेते. श्री सुरेश आणि सौ वृषाली गांगण यांची एकुलती एक सून.
हा.
चालली गो, चालली सासरला. लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला. लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला. लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला.
तांदूळ.
हा, फोटो झाला.
आधी बोल.
माझा चंद्रासारखा सून माझी
चंद्रासारखा. चांदणीसारखी.
आणि
लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला. लेक चालली गो, लेक चालली गो, चालली सासरला.